Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण तुम्हाला पाटण तालुक्यात मोरगिरी मोरगिरीच्या इलाक्यात मोरगिरीजवळच एक गाव आहे, त्याचं नाव आहे कुसरुंड. तिथे एक जागृत देवस्थान आहे, म्हणजे पांडवांच्या काळातलं जागृत देवस्थान आहे. त्याचं महात्म्य असं आहे की खूप रहस्यमय महात्म्य आहे त्याचं. ज्या डोंगर ज्या ठिकाणी नाटोशीच्या आणि कळकेवाडी त्या दोन्ही गावांच्या मधोमध डोंगराच्या आतमध्ये एक पांडवांनी पहिली जाता वेळेस त्यावेळेला त्यांनी काय केलंय माहिती आहे का, पोखरून अशी पोखरून एक जागा बनवलेली आहे आणि तिथंच ती माळाई देवी राहिलेली आहे. त्यांची माळाई देवीची संगती आणली होती त्यांनी पांडवांच्या काळात. ते माळाई देवीचं काय राहिले आणि तिकडे त्या ठिकाणची असं रहस्य आहे, असं महात्म्य आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी जर कुणाला म्हणजे कुठल्या लेडीजला जर मुलबाळच होत नसलं तर त्या लेडीजनं त्या ठिकाणी जायचं आणि नोव्हेंबर महिन्यात यात्रा असते, त्या डोंगरावरतून खाली पाणी पडतं. माळाई देवीच्या पुढे एक खडूक आहे, त्या खडकावर त्या माळाई देवीच्या डोंगराच्या वरतून असं खाली पाणी पडतं खडकावर. त्या खडकावर जर ज्या लेडीजला मुलबाळ होत नसेल, जर होणार असेल तर ती लेडीज त्या खडकावर बसली, समजा तिला आजपर्यंत मुलबाळच झालं नाही, अफाट दवाखाना केला, अफाट काही का सगळं केलं, पण त्या लेडीजला काय मुलबाळ होत नाही. मुलाबाळाचं सुख त्यांच्या नशिबात नाही, त्या जोडप्यांच्या सुख नशिबात नाही त्या मुलाबाळांचं. तर त्या लेडीजनं त्या खडकावर जायचं आणि खडत्या वरनं जे पाणी पडतंय त्या पाण्याच्या खाली बसायचं. जर तुमच्या डोक्यावर किंवा अंगावर कुठे जर ते पाणी पडलं, तुमच्या शरीर पूर्णपणे चिंब ओलं चिंब केलंच त्या पाण्यानं, तर हे समजून जायचं की तुम्हाला मुलबाळ होणार, हे शंभर टक्के गॅरंटी. जर समजा एखादी असं जर एखादे कपल असतं की त्याला मुलाबाळाचं सुखच मिळत नाही, ते मुलाबाळासाठी थडपडलेलं असतंय, त्या कपलनं जायचं आणि त्या लेडीजनं त्या पाण्याखाली उभं राहायचं. तर जी भिजली ओली चिंब झाली लेडीज पूर्ण, तिच्या डोक्यावर जर पाणी पडलं तर त्या लेडीजला नक्की शंभर टक्के मुलबाळ होणार. आणि जर समजा जर ती दुसरं कुठली एक ले असे म्हणजे असे कपिल कपल बरेचसेच असतात की ज्यांना मुलबाळच होत नाही ती, त्यातला समजा एखादा दुसरा जर गेला की त्यांनी खूप असे दवाखाने केलं, काही केलं, नाना याप केलं, पण मुलबाळ होत नाही. आणि समजा त्या माळाई देवीच्या यात्रेला तो माणूस गेला, जर त्या यात्रेला गेल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात दिवाळीच्या टायमात यात्रा असते, पाणी जुळजुळ चालू असतं त्या डोंगरावरून, जर तुम्ही त्या ठिकाणी गेला, जर समजा तर तुम्ही त्या खडकावर बसला लेडीज, तर तिच्या जर अंगावर पाणी पडलं तर तिला मुलबाळ होणार, जर नाही पडलं तर मुलबाळ होऊ शकत नाही. तुम्ही कितीही डॉक्टर करा, काही करा, पर्याय नाही.
हे असं त्या देवीचं महात्म्य आहे. आणि जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसला तर तुम्ही स्वतः जा, स्वतः पहा आणि अनुभव घ्या. त्या ठिकाणी यात्रेला नोव्हेंबर महिन्यात इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते, जेंट्स कमीच पण लेडीज माता भगिनी जास्त असतात बरं का तिकडं. माता भगिनीचं प्रमाण जास्त असतं का तर त्यांना त्या देवीचं पाटण तालुक्यातल्या सगळ्यांना महात्म्य माहीत आहे, त्यामुळं त्या लेडीज सगळ्या तिकडे जातात त्या यात्रेला. आणि ज्यांना मुलबाळ नसेल त्या लेडीज त्या पाण्याखाली जाऊन बसतात, मग त्यांना समजतं की आपल्याला मुलबाळ होणार म्हणून. जर ज्यांना मुलबाळ होणार नाही त्या पाण्याखाली बसल्या तरी त्याला समजून जातं की आपल्याला मुलबाळ होऊ शकत नाही, पाणीच पडत नाही त्यांच्या अंगावर. जे पाणी पडणार असतं का नाही ते इकडे तिकडे आजूबाजूला पडतं, पण त्यांच्या डोक्यावर पाणीच पडत नाही. मग त्यामुळं बरेचसे बरेचसेच लोक आपल्या मंडळीला घेऊन जाणारी बरीचशीच लोक असतात, ती लोक घेता घेऊन जातात त्यांना, आणि बरेचसे लोकांना त्याचा अनुभव आलेला. चुकून जर आमच्या कधी पाटण तालुक्यात आला तर निसरेगाव विचारायचं कोणाला, आणि कळकेवाडी नोव्हेंबर महिन्यात दिवाळीच्या बरोबर दिवाळीच्या पिरियडमध्ये तिथली यात्रा असते, त्या यात्रेला नक्की जावा आठवणीनं. आणि ह्या गोष्टीचा जर ज्यांना मुलबाळ नसेल त्या ह्या गोष्टीचा तुम्ही लाभ घ्या. हा जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी, मराठी, मराठी.